नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीच्या जागर शक्तीचा या कार्यक्रमात खूप खूप स्वागत. आज आपल्यासोबत आहे amruta khanvilkar. थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की आज आपण अमृताला मुंबादेवीच्या दर्शनासाठी घेऊन आलो होतो.
<laughs>
मुंबादेवी जिच्या दर्शनासाठी अवघी मुंबापुरी आतुर असते, त्या देवीचं दर्शन आज आम्ही घेतलेलं आहे.
हो.
अमृता, तिथूनच सुरुवात करूया.
हो.
दर्शन कसं झालं आणि कसं?
एकतर तुमचं मनापासून कौतुक आणि मनापासून अ, मला आभार मानायचे आहेत, कारण अ, ही नवरात्र म्हणजे घट बसण्याआधी माझ्या घरात मी विचार केला होता की मला मुंबादेवीला यायचंय आणि दर्शन घ्यायचंय. इथले गुरुजी आहेत संजयजी आणि ते नेहमी आमच्या घरी कुठल्या ना कुठल्या तरी पूजा कार्याने येत असतात. आणि ज्या क्षणी मला कळलं की अ, लोकमत फिल्मी मुंबादेवीला घेऊन जायची एक इच्छा व्यक्त केली तुम्ही, अ, तर मी म्हटलं की चला यार, तुमच्या निमित्ताने आणि तुमच्या माध्यमातून मला आज देवीचं दर्शन झालं, आरती झाली इतकी सुंदर. आणि अम, कोळी लोकांची ही देवी आहे, पण मुंबादेवी असल्यामुळे ती संपूर्ण मुंबईची, संपूर्ण महाराष्ट्राची आहे असं मला वाटतं.
देवी आहे.
आणि काय देखणं रूप तिचं, वा वा वा. आणि आता नवरात्रीत ना एक वेगळंच तेज असतं, जसं बाप्पाला नाही का एक दहा दिवस एक वेगळंच तेज असतं त्याच्या चेहऱ्यावरती, अगदी तसंच आहे.
खरंय,
आणि ते रूप मला पाहायला मिळालं thanks to Lokmat filmy.
अगदी मुंबादेवीच्या रूपातच एक ऊर्जा आहे. तू बघितलं असेल, आपण आरतीला इमॅजिन म्हणजे ते बघ, आपण ते आरती सुरू असताना आपल्याला ती ऊर्जा आपल्याला जाणवते आजूबाजूला.
अगदी. हो, हो.
तशी तुला ऊर्जा कुठून मिळते आयुष्यात?
<laughs>
अशी कुठली स्त्री शक्ती जी तुला ऊर्जा देते?
मला असं वाटतं तुझ्यासाठी काय, माझ्यासाठी काय, आपल्या सगळ्यांसाठी आपली आई जी असते ती आपलं प्रेरणास्थान असते आणि तिकडून आपल्याला संपूर्ण ऊर्जा मिळत असते. पण माझ्या आयुष्यातल्या अनेक स्त्रिया आहेत, मग माझी बहीण आहे, माझी मावशी होती, अ, माझ्या मैत्रिणी आहेत, सोना आहे, मंजिरी आहे. I think या सगळ्या स्त्रियांकडनं मला खूप ऊर्जा मिळते, कारण ज्या ज्या प्रकारे ते त्यांची त्यांची त्यांचं त्यांचं आयुष्य जगतात आणि ज्या ज्या प्रकारे ते अ, एक एक भूमिका वाजवतात, एक आई म्हणून, एक बहीण म्हणून, एक मैत्रीण म्हणून, मला असं वाटतं तिकडून मला खूप प्रेरणा आणि ऊर्जा मिळते. बाकी अ, माझा एनर्जी सोर्स जे आहे ते, अ, अ, ते महादेव आहेत आणि अ, तिकडून मला खूप जास्त शक्ती मिळते असं मला वाटतं.
अगदी अगदी. आणि महादेवांच्या पत्नीच आहेत या, त्यामुळे ते कनेक्शन शिवशक्तीचं कुठेतरी असतंच.
हो हो, अगदी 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 अगदी.
तू आता बोलताना मावशीचा उल्लेख केला आणि आम्ही खूपदा ऐकलंय की मावशीचं स्थान खूप तुझ्या आयुष्यात आहे.
हो,
तर आम्हाला त्यातली एखादी आठवण किंवा आज नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने त्याविषयी थोडं ऐकायला आवडेल.
आहे आहे. म्हणजे अम, मला आता ती नाही आहे आमच्यात, पण अ, मला असं वाटतं की अ, सुगरण काय असतं किंवा एक संपूर्ण गृहिणी काय असते हे मला तिच्याकडे बघून नेहमी वाटायचं. आणि अ, तिला मी खूप मिस करते, एस्पेशली आता नवरात्रीत, कारण ती तिची खूप इच्छा असायची की अ, सप्तशृंगी जे ती तिचं कुलदैवत आहे, कुलदेवी आहे, अ, तिच्याकडे you know तिला खूप जायची इच्छा असायची, पण तिला आता डायबिटीजमुळे तेव्हा चालायला यायचं नाही वगैरे. तर मला आठवतं की मागच्याच्या मागच्या वर्षी, अ, नाही I think तीन एक वर्ष आधी काहीतरी, तीन एक वर्ष आधी मी तिला सप्तशृंगीचं दर्शन अ, घडवलं होतं.
क्या बात.
म्हणजे ते देवी देवी कृपेने झालं होतं, पण तिच्या डोळ्यात इतकं पाणी होतं, म्हणजे आजही तो निरागस चेहरा मला आजही आठवतो.
देवी झालं.
आपण आपण अनेक म्हणजे सेलिब्रिटीज म्हणू नका किंवा या क्षेत्रात काम करणारे म्हणू नका, अनेक वेळा आपल्याला एक खूप चांगल्या ट्रीटमेंटनी आपल्याला कुठल्याही देवळात प्रवेश मिळतो. पण ज्या या गृहिणी असतात ना, त्या इतका सगळं आपल्या घर संसार सांभाळून सगळं घरातलं करून जेव्हा देवीचं ते दर्शन घेतात ना, त्यांचा चेहरा बघण्यासारखा असतो आणि मला तो चेहरा कायम लक्षात राहील.
अगदी. आपल्यासाठी आता नवरात्राची आपण वेगवेगळ्या व्याख्या करतो, पण जेव्हा आपण लहान असतो तेव्हा आपल्यासाठी नवरात्र म्हणजे गरबा, नवीन नवीन कपडे घालणं, मुलांमध्ये मित्रांमध्ये मिसळणं.
हो. हो. <laughs>
तुझ्या लहानपणीचा नवरात्र कसा होता तुला आठवतं का?
माझ्या लहानपणीचा नवरात्र मला अगदीच आठवतोय, कारण माझी आई एक उत्तम गरबा डान्सर आहे आणि म्हणजे जे काही एक नृत्य नृत्याचं एक अंग आलंय ते मला तिकडून आलंय. नऊ रात्र म्हणजे तेव्हा तर काही दहा वाजता बंद करा वगैरे असं काही नव्हतं. म्हणजे मी अगदीच काहीतरी पाचवी सहावीत वगैरे असेन you know.
नव्हतं.
आणि म्हणजे आम्ही तेव्हा अंधेरी ईस्टला राहायचो आणि तिकडे समोरच एक अखंड एक गुजराती कॉलनी होती आणि तिकडे रात्रभर गरबा चालायचा. आणि मला आठवतंय सगळे मोठी लोक बाहेरच्या सर्कलमध्ये आणि सगळी पिल्लू लोक जी काही आहेत ती आतल्या सर्कलमध्ये, एक ह्या साईडनी जातोय, तो सर्कल ह्या साईडनी जातोय.
आतल्या सर्कलमध्ये.
सो नऊ रात्र म्हणजे मम्मीला नऊ रात्र डान्स करताना बघणं आणि ती अखंड म्हणजे आम्ही एक दोन तीन पर्यंत वगैरे ती डान्स करायची आणि काय मजा यायची. सो माझ्यासाठी लहानपणीचं लहानपणीची नवरात्र म्हणजे मम्मीचं गरबा नृत्य.
अगदी. आपण आज देवीच्या दर्शनाला आलो होतो. दुर्गेचा अवतार म्हणजे तिची अनेक रूपं आहेत, पण त्यातला दुर्गेचा अवतार हा सगळ्यात एकदम वेगळा मानला जातो किंवा त्या अवताराकडे वेगळ्या पद्धतीने बघितलं जातं.
हो. हो. हो.
तुझ्या आयुष्यात असा कधी प्रसंग आला का की तुला दुर्गेचं रूप घेऊन एखादी परिस्थिती हँडल करावी लागली?
ऐका, माझं नॉर्मलीच दुर्गेचं रूप असतं, म्हणजे माझी टीम किंवा माझे घरातले ते सांगतीलच तुम्हाला. कधीतरी मी फारच अशी सौम्य अशी सरस्वती किंवा लक्ष्मी होते. माझी मम्मी तिकडे बसून हसती आता. पण मला असं वाटतं की प्रत्येक स्त्रीमध्ये ही सगळी रूपं आहेत देवीची आणि त्या त्या क्षणी ज्या ज्या परिस्थितीमधनं ती जाते त्या त्या क्षणी ती रूपं एक एक रूप जरा जास्त भारी होतं असं मी म्हणते. पण मला असं वाटतं की दुर्गेचं रूप जितकं जितकं देखणं जितकं सुंदर आहे ना, तितकंच त्याला चॅलेंज करू नये असं मला खूप वाटतं.
अगदी अगदी अगदी.
आणि कुठल्या स्त्रीला मुळात कधी चॅलेंज करू नये असं मला खूप वाटतं, कारण कुठलं रूप येऊन तुमचा संहार करेल काही सांगता येत नाही.
सांगता येत नाही. तुझा नवीन चित्रपट येतोय लाईक अँड सबस्क्राईब, त्यातली तुझी भूमिका काय?
जी.
त्याच्यात कुठेतरी दुर्गेचा अंश आहे का?
अगदीच आहे, कारण ही अत्यंत वेगळ्या पद्धतीची भूमिका आहे. ती एक सोशल वर्कर आहे आणि ती तेवढ्याच तेवढं बोलणारी आहे. तिचं अनेकदा you know lawyers बरोबर कोर्टात, पोलीस स्टेशनात काम असतं, म्हणून ती जाते थेट तिच्या मुद्द्यावरती ती बोलते आणि तिकडून ती सटकते. आणि एक आईमध्ये जी माया असते किंवा तिच्या लेकरांना सांभाळणारी एक जी आपण म्हणूयात की एक जी क्वालिटी असते ना, ती तिच्यात कुठेतरी कुठेतरी आहे. ती जी खुशी नावाची मुलगी आहे, जी बिचारी सोशल मीडियाच्या संपूर्ण त्या मेसमध्ये सापडते, तिला कुठेतरी स्वतःच्या छत्रछायेखाली घेते आणि मग तो प्रवास मर्डर मिस्ट्रीचा कसा उलगडतो ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे अठरा ऑक्टोबरला लाईक आणि सबस्क्राईब या चित्रपटाच्या माध्यमातून.
अगदी. जगदंबेची प्रचिती आपल्याला येत असते, ती आपली आईच आहे. अनेक वाटेवरती ती आपल्याला संकेत देत असते. तुझ्या आतापर्यंतच्या वाटेवरती या प्रवासात कधी तिची प्रचिती तुला आली आहे का? कधी तिचा अनु अनुभूती जी आपण म्हणतो तसा कधी प्रसंग घडला का?
हो, अर्थात म्हणजे मला असं वाटतं की you know जेव्हा आपण एखाद्या देवीचं रूप पाहतो ना तेव्हा काहीतरी होतं आणि आपसूक तुमचे डोळे भरून येतात. किंवा तुम्हाला जेव्हा आता अनेकदा आम्ही स्टे you know बाहेरगावी जातो, स्टेज परफॉर्मन्सेस करतो, तेव्हा आम्हाला खूप म्हणजे एक कलाकार म्हणून, एक नृत्यांगना म्हणून तर मला खूप असं वाटतं की अनेकदा अशा होतात, अशा गोष्टी आसपास होत असतात, पण त्या सगळ्यांकडनं ना तुमचं रक्षण करते आई, आणि ते रक्षण मला खूप जाणवलंय. ते जे एक प्रोटेक्शन आहे ना ते मला देवीचं खूप जाणवलंय आणि ते डान्स करताना जाणवलंय. कधीतरी असं आपण मानवी आहोत, म्हणजे आपण मनुष्य आहोत, सो ना आपल्याला ते ती पॉवर समजत नाही कधी कधी.
समजत नाही कधी.
सो म्हणून जेव्हा आपण एखाद्या गाभाऱ्यात असू तेव्हा ना अचानक आपल्याला शहारा येतो अंगावरती, तेव्हा अचानक आपले डोळे डबडबतात.
अंगावर
तर ते कशामुळे होतं? कारण ती जी पॉवर आहे ना ती आपण घेण्याची क्षमता आपल्यात नसते.
मस्त.
ती क्षमता वाढवायची असते. ती कशी वाढवायची तर योगासना करून किंवा you know साधना करून. आणि तसं मी आता नवरात्रीत करायचा प्रयत्न करते. मला घरातनं कधीच सांगितलं गेलं नाही की आता तू नवरात्रीचे उपवास कर वगैरे, पण गेली सहा सात वर्ष मी ते करतेय. फक्त फ्रुट्सवरती, फक्त पाण्यावरती असते मी आणि एक वेगळी पॉवर मला जाणवते देवीची आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ करते मी.
क्या बात है, क्या बात है.
सो फार म्हणजे याच्याबद्दल किती बोललं ना तरी मला असं वाटतं की आपला ते रेळ संपेल, पण या असं आहे ते.
अगदी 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 अगदी. शेवटचा प्रश्न तुला इतकंच विचारेन, सध्या तू एक स्त्री आहेस, तू आज चित्रपट विश्वात किंवा मनोरंजन विश्वात एका वेगळ्या स्थानावरती आहे, पण समाजात एक गेल्या काही दिवसात आपण बघतोय स्त्रियांवरती अत्याचार होतात.
हम्म
अगदी काल पर आजचीच गोष्ट आहे की पुण्यात एका मुलीवरती अत्याचार झालेला आहे.
जी हो.
अशा सगळ्या घटना घडतात, या नवरात्रोत्सवाच्या निमित्ताने काय सांगशील?
मला एवढंच सांगायचं आहे की जसं मी मगाशी म्हणाले की कुठल्याही स्त्रीचा अंत पाहू नये कोणीच. आणि मला असं वाटतं हे सगळं जे काही आपल्या आजूबाजूला घडतंय हे इतकं चुकीचं आहे, पण कुठेतरी देवी बघतीये, कुठेतरी महादेव बघतायत याची जाणीव असावी. आणि मला असं खूप वाटतं की ज्या ज्या लोकांनी जे जे गुन्हे केलेत ना त्यांना त्याच्या दुप्पटच शिक्षा मिळणार आहे. अर्थात आपण कुठल्याही गोष्टीवरती जी गोष्ट अर्धवट आपल्याला माहिती आहे त्याच्यावरती आपण भाष्य करू शकत नाही, पण मला आपल्या आपल्या भारताच्या, आपल्या महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटवरती, सरकारवरती संपूर्ण विश्वास आहे आणि जो न्याय या सगळ्या मुलींना मिळायचा आहे किंवा त्यांचा हक्क आहे तो त्यांना मिळूनच राहणार आहे आणि आई बघतेच हे सगळं.
अगदी अगदी. आईकडे आज काय मागशील?
मी आज आईला म्हणजे मी अगदी तिच्या समोर उभी होते आणि मी फक्त आणि फक्त खूप जास्त धन्यवाद म्हटले तिला, कारण तिच्या पण मनात असायला पाहिजे की you know हिनी किंवा ह्यांनी माझी साधना करावी किंवा माझी सेवा करावी. आणि मला असं वाटतं कुठलीही आई, कुठलीही देवी जेव्हा तुम्हाला ती सेवा करायचा एक एक संधी देते ना, तीच खूप मोठी गोष्ट आहे. त्यानंतर जे काही म्हणजे प्रसिद्धी मिळवायची आहे, पैसा मिळवायचा आहे, आपल्या आई वडिलांचं आरोग्य नीट राहायला पाहिजे, आपलं आयुष्य छान सुखात जायला पाहिजे, हे तर आलंच, म्हणजे हे तर देवी देणारच. पण ती सेवा करायची जी संधी आहे जर ती आई तुम्हाला देते, म्हणजे खरंच सांगते मी तुला, नवरात माझी घट बसायच्या आधी मी मम्मीला म्हटलं होतं मला या वर्षी मुंबादेवीला जायचंय आणि आज दुसरा दिवस आहे आणि मी तिच्या दर्शनाला आली आहे.
क्या बात है.
मला असं वाटतं की जे तू प्रचिती म्हणत होतास ती हीच आहे, की समोरून ते बोलवणं येणं ना, बास त्याच्यातच मी खूपच संतुष्ट आहे.
हीच प्रसिद्धी हीच आहे, हीच आहे. हम्म. क्या बात है, क्या बात है अमृता, खूप खूप धन्यवाद. तू वेळात वेळ काढून कदाचित तिनेच आपल्याला बोलवलं असेल, आपण तिच्या दर्शनाला आलो.
Thank you. हो, अगदी अगदी, तिच्या इच्छेशिवाय काही होत नाही, काहीच नाही.
काहीच होत नाही. अगदी अगदी अगदी. Thanks a lot Amruta.
Thank you, thank you.
बोला अंबे माते की.
जय. चला, मुंबादेवीचं सुंदर दर्शन झालंय. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.